श्री स्वामी समर्थ. नमस्कार, पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचे आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो आणि तुमच्या आयुष्यामध्ये जे काही दुःख अडचणी आहेत ते सर्व दूर हो, हीच मी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर पहा, आपला अर्थातच आजचा जो व्हिडिओ आहे तो पहा, एक आषाढी एकादशी आलेली आहे पहा, देवशयनी एकादशी. तर पहा, देवशयनी एकादशीपासून आपण चातुर्मासात म्हणजे देवशयनी एकादशीपासून श्रीहरी विष्णू जे निद्रावस्थेत जात असतात ह्या चातुर्मासाच्या कालावधीमध्ये, तर पहा या चातुर्मासामध्ये आपण गोपद्य व्रत कसे करावे या संदर्भात व्हिडिओ पाहणार आहोत. कारण पहा, बरेच प्रकारचे व्रत केले जातात, कोणी स्वस्तिक व्रत करतं, कोणी गोपद्य व्रत करतं. त्याप्रमाणे आपल्याला कधीपासून सुरू करावे किंवा उद्यापन कसे करावे, नियम काय आहेत आणि या आपण जे chaturmasat gopdya vrat करणार आहोत तर या व्रतापासून पहा लक्ष्मी प्राप्ती होते, यश प्रगती होते, पहा परत अखंड सौभाग्य लाभतं, घराची भरभराट नक्की होते. पहा की या आपण चातुर्मासामध्ये गोपद्य व्रत केल्याने. तर पहा, गोपद्य व्रत हे आपण आषाढी एकादशीपासून करत असतो. तर पहा, आता कोणाला पिरियड वगैरे अडचण वगैरे असेल तर ते नंतर पण करू शकतात, चार दिवस स्किप करून. तर पहा, आपल्याला हे गोपद्य व्रत कसे करावे. तर पहा, हे व्रत करताना आपल्याला हे गाईचे पहाशे म्हणजे गोपद्य व्रत आपण या प्रकारे खाली सात काढायचे, पाशे एकदम सात काढले ना की वरती कमी कमी एक एक करत पहा अशा प्रकारे आपल्याला म्हणजे तेहतीस बसवायचे आहेत. गोपद्य जे आहेत ते आपल्याला तेहतीस बसवायचे आहेत. मग ते गोपदम जे आहेत तर ते आपण तेहतीस काढतो, पहा तेहतीस काढतो. मग तुम्ही त्याच्यावरती हळदी कुंकू वगैरे वाहू शकतात. या प्रकारे आपल्याला ते व्रत म्हणजे ते काढताना आपण देवघराच्या समोर म्हणजे आपलं जे देवघर आहे तर ते देवघराच्या समोर आपण एकदम पाटावरती किंवा चौरंगावरती, आता आपण चार महिन्यांसाठी जर ते व्रत करणार असाल तर पहा आपल्याला ते चौरंगावरती पाटावरती किंवा म्हणजे एकदम जमिनीवर आपण गोपद्य म्हणजे ते व्रत जे आहे ते आपण नाही करू शकत. म्हणजे गोपदम जे आहेत ते आपण पाटावरती किंवा चौरंगावरतीच काढायचे आहेत. तर पहा आपण मग हे एकदम आपल्या दाराच्या चौकटीपाशी पण काढू शकतो पहा, पण आपल्याला त्याच्या खाली काहीतरी घ्यायला लागेल. एकदम आता तुम्ही एकदम बाहेर दारातच जर काढले तर त्यावेळेला काय करायचं पहा, गोमूत्र, गुलाबजल, खडे मीठ वगैरे आपण घालून सडा घालायचा आणि त्याच्यावरती मग आपण हे काढायचे गोपदम व्रत. तर असं आपल्याला न चुकता म्हणजे पहा जर अडचण वगैरे आहे असेल म्हणजे पिरियड वगैरे तर पहा मासिक पाळी, तर आपण तेवढे चार दिवस स्किप करू शकतो. का आता फक्त पती किंवा पत्नी दोघं जण घरामध्ये आहेत तर मग तो कोण करणार ना, समजा दुसरे कोणी असेल तर ते करू शकतं, सासू आहे, जाऊबाई आहेत, कोणी ते करू शकतं. समजा घरामध्ये जर असतील वेगळे तर कोणी पण जर नसेल तर पहा मग तेवढे चार दिवस स्किप करायचे आणि परत करायचे. कारण हे असं कुठलं हे नाही की आता समजा चार दिवस चारच दिवसाचं पाच दिवसाचं आहे मग तोपर्यंत आपण काहीतरी ॲडजस्ट करू किंवा पिरियडचं वगैरे येते, पण तसं नाही ना, हे आपल्याला चार महिने व्रत करायचे, त्यामुळं तेवढे चार दिवस स्किप करायचे आणि परत सुरू करायचं. अशा प्रकारे आपण व्रत व्रत करू शकतो. तर हे व्रत आपण कधीपासून सुरू करावे तर आषाढी एकादशीपासून सुरू करायचे आहे पहा. आणि नाहीच जमलं पहा, जर कोणाला अडचण असेल तर नाही जमलं तर नंतर पण आपण करू शकतो. आषाढीमध्ये तुम्ही कधीही सुरू करतो. आता आषाढ महिना चालू आहे तर दुसरी पण आषाढीच एकादशी येणार आहे, जी दुसरी एकादशी येणार आहे ती पण. आणि तुम्ही नंतर पण समजा आज उद्यापासून जरी सुरू केलं तरी पण काही अडचण नाही आहे, कारण आपल्याला आषाढ एकादशीपासून सुरू करायचं. तुमचं जर आता कोणाचं नवीन लग्न झाल्यावर सुरू करतात पहा, हे गोत गोपदम जे व्रत आहे हे गोपद्य व्रत सुरू करतात. मग ते कोणी पाच वर्षासाठी करतं, कोणी तीन वर्षासाठी करतं, कोणी सात, कोणी अकरा, म्हणजे ज्याच्या त्याच्या विषय म्हणजे ठरलेलं असेल त्या प्रकारे. पण आता समजा तुम्हाला या आषाढीला आडवं होतं किंवा म्हणजेच अडचण वगैरे होती तर पहा मग तुम्ही त्या दिवशी नाही केलं तर मग तुम्ही नंतर पण करू शकता, कारण तुमचं व्रत हे चालू आहे, तुम्ही किती वर्षासाठी करणार आहात ते चालूच आहे, त्यामुळं तुम्ही नंतर पण हे व्रत करू शकता. फक्त आषाढीमध्येच आपण सुरू करायचं आहे आषाढ महिन्यामध्ये. तर पहा आपल्याला उद्यापन, आता हे व्रत आपण चातुर्मासामध्ये चार महिन्यांसाठी करणार आहोत, तर मग नंतर उद्यापन कसं करायचं तर आपण हे तेहतीस गोपदम काढतो ना, त्याच प्रकारे पहा आपण तेहतीस म्हणजे रुपये तुम्ही दान पण करू शकता. तर पहा एखादी आता मेन म्हणजे सर्वात उत्तम म्हणजेच पहा आपण आहे ना एखादी सवासनं बाई जी असेल पहा तिचा मानसन्मान केला तर ते अतिशय चांगलं आहे. पहा हे जे व्रत करतो ना ह्या व्रताने खरंच आपल्या पतीची म्हणजे प्रगती होत असते पहा, आणि आपल्याला भरभरून सौभाग्य म्हणजे अखंड सौभाग्य लाभत असतं पहा, आणि घराची पण भरभराट होत असते. त्यामुळं लक्ष्मी प्राप्तीसाठी यश प्रगती होण्यासाठी हे व्रत अतिशय चांगलं आहे पहा. तर याचे नियम काय आहेत तर मी तुम्हाला सांगितलं की फक्त आपल्याला चार दिवसामध्ये नाही करायचं, म्हणजे त्या अडचणीच्या, आणि परत अजून त्यामध्येच की आपल्याला हे खाली नाही काढायचं, एकदम अगदीच जमिनीवरती लगेच नाही काढायचं. बाकी असे वेगळे कुठले नियम वगैरे नाही आहेत हे आपल्याला गोपदम व्रत करताना, कारण हे आपण चार महिने जोपर्यंत श्रीहरी विष्णू निद्रावस्थेत आहेत म्हणजे आषाढीपासून कार्तिकीपर्यंतचा जो मध्ये हे आहे की या कालावधीमध्ये आपण हे व्रत करू शकतो. कोणी स्वस्तिक करतं व्रत त्या प्रकारेच आपण हे गोपदम व्रत क करायचं आहे. आणि पहा आपण हे गोपदम जे काढणार आहोत त्यानंतर पहा आपण हळदी कुंकू त्याच्यावरती आपण वाहणार आहोत. त्यानंतरच पहा आपण धूप वगैरे किंवा दीप हे ओवाळून घेतलं किंवा थोडासा नैवेद्य म्हणून पहा आपण साखर किंवा दूध साखर म्हणजे हे आपण रेग्युलरप्रमाणे नंतर काढल्याच्या नंतर पहा आपण त्याची पूजा करायची, हळदी कुंकूने धूप फूल वगैरे व्हायचं, आपण अशा प्रकारे पूजा पण करू शकतो. ज्यांना शक्य आहे त्यांनी कधी अगोदर जरी नसेल केलं तरी पण आत्तापासून सुरू करू शकतात किंवा काहींचं पहिलंच व्रत चालू असतं त्यामुळे ते तर करतच असतात. तर मी उद्यापनाचं पण सांगितलेलं आहे की तुम्ही एखादी सवासना श्री तुम्ही तिचा मान सन्मान वगैरे केला तरी पण चालेल. किंवा तेहतीस रुपये दान कसे करायचे, मग तेहतीस रुपयांच्या वस्तू आपण मानासाठी ज्या लागतात त्या वस्तू घ्यायच्या किंवा तुम्ही फळ वगैरे पण देऊ शकता. तुम्ही तुम्हाला जे शक्य होईल ना पहा त्या प्रकारे असं व्रत करायलासुद्धा म्हणजे त्याचं उद्यापन करायलासुद्धा असं अवघड असं काही नाही पहा. आपल्या मनाभावे आपल्याला हे करायचं आहे. फक्त एवढीच आहे की तेहतीस रुपये दान, तर त्यामुळे तेहतीस रुपयाच्या आपण कुठल्याही वस्तू देऊ शकतो. या व्यतिरिक्त तुम्हाला जे ह म्हणजे देता येईल ते तुम्ही देऊ शकता. असं काही बंधन नाही की हेच दिलं पाहिजे किंवा हे नाही दिलं पाहिजे असं काही नाही आहे. तर पहा एवढंच आजचा व्हिडिओ होता की पहा chaturmasat gopdya vrat कसे करावे किंवा कधीपासून सुरू करावे, उद्यापन कसे करावे, नियम काय आहेत आणि यापासून आपल्याला फायदा काय आहे. पहा या संदर्भात आपण आजचा व्हिडिओ पाहिला होता. म्हणजेच मी घेऊन आले होते की आपल्याला गोपद्म व्रताविषयी माहिती. तर चला मग आजचा व्हिडिओ माझा इथेच थांबवते आणि झालेली सेवा मी महाराजांच्या चरणी अर्पण करते. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. पहा आपल्या आजूबाजूच्या मित्रमैत्रिणींना, शेजाऱ्यांना, नातेवाईकांना नक्की व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनलला सबस्क्राईब यासाठी करा की पहा मी जे काही नवनवीन व्हिडिओ बनवत आहे ते सर्वप्रथम तुमच्यापर्यंत येऊन पोहोचतील आणि असा एकही व्हिडिओ होणार नाही की जो तुम्ही पाहिला नाही. चला तर मग पुन्हा भेटू अशाच नवीन छान छान माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.